Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी मा आहे ती आता वकिलांना सांगतच असते की चिकूची आणि सगळी जबाबदारी हा चिकूचे बाबा म्हणजेच उदय आणि अमृता घेणार आहे. इतक्यातच कावेरी म्हणते की एक छोटंसं सरप्राईज आहे, आधी ते बघून घ्या आणि मग त्याच्या पुढे जे काय बोलायचं आहे ते बोला, असं बोलून ती सगळ्यांना सांगत असते. तर इकडे यश ह्याला मात्र धक्का बसलेला असतो. त्याला असं वाटतं की नेमकं कावेरी आणि चिकूबद्दल काय बोलणार आहेत ते. तेव्हा खरं तर कावेरी हे यशकडून पेनड्राईव्ह घेते आणि सगळ्यांना दाखवायला जाते. तेव्हा यशला पण कळतं की नेमकं आता कावेरी ज्या आहेत त्या आमच्या प्लॅननुसारच चाललेत, म्हणून काही बोलायला हरकत नाही, म्हणून तो पेनड्राईव्ह जे आहे ते अमृताला देतो. तरी ते अमृता जी आहे ती मात्र शॉक झालेली असते, कारण की तिला असं वाटतं की खरंच ह्या दोघांनी नक्की असं काय दाखवलं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर इकडे जी मा आहे ती म्हणते की कावेरी जे काय आहे ते पटकन दाखव, कारण माझ्याकडे तितका वेळ नाही आहे. वकील साहेब पण बसलेत. तर इकडे अमृता ही प्रचंड घाबरलेली असते. यश हा आता सगळा जो व्हिडिओ आहे पेनड्राईव्हमध्ये असलेला सगळा दाखवायलाच लागतो. तो खरं तर माला सांगतो की मा, ह्याच्यामध्ये अशी गोष्ट आहे जी पाहून तू खूपच जास्त शॉक होशील, असं म्हणून ती त्याला सांगत असते. तेव्हा इकडे अमृता आता तिला काही खरं वाटत नाही. तिला असं वाटतं की आता मी काय करू, कारण यश हा खरंच काहीतरी दाखवणार आहे का. इथे कावेरीला भीती वाटते. कावेरीला वाटतं की अमृता ही काही बोलत का नाही आहे, आमची प्लॅननुसार हे काय गोष्टीही करत का नाही आहे, असं म्हणून यश जो आहे तो आता व्हिडिओ हा दाखवायलाच लागतो. इतक्यातच जी अमृता आहे ती आता समोर असलेल्या यशला थांबवते. त्याला म्हणते की दोन मिनटं थांब, मला काहीतरी बोलायचं आहे. यश मात्र हा थांबतो आणि त्यासोबतच जी अमृता आहे ती आता यशजवळ जाते. ती खरं तर आता सगळ्यांना खरं सांगायला जाणार असते. ती यशच्या बाजूला सरळ जाऊन उभी राहते. तिकडे असलेला लॅपटॉप हा जो आहे तो बंद करते आणि त्यासोबतच अमृता जी आहे ती आता सगळ्यांना सांगते की मला खरं तर चिकूची जबाबदारी ही घेता येणार नाही. हे ऐकून आता कावेरीला खूप जास्त बरं वाटतं. तिच्या मनाला खूपच जास्त हलकं झाल्यासारखं वाटतं, कारण की तिला हेच हवं असतं. इकडे जी आता मा आहे ती अमृतावर चिडते. तिला म्हणते की अमृता अगं काय बोलतेस तू, तुला कळतंय का म्हणून. तेव्हा इकडे जो उदय आहे तो पण आता शॉक होतो. त्याला असं वाटतं की खरंच अमृता ही हे बोलतीये, एवढे दिवस झालं अमृता तर सांभाळतीये, अचानकच काय झालं, उलट तिला तर चिकूची सवय व्हायला पाहिजे. तेव्हा इकडे अमृता सांगते की खरं तर माझ्या जास्त वाढलेल्या कामामुळे माझा दम वाढलाय आणि त्यासोबतच इकडे चिकूला सांभाळणं हे माझ्यासाठी अशक्य झाले. मला खरंच खूप जास्त त्रास पण होतोय, म्हणूनच मी चिकूला सांभाळू शकत नाही असं म्हणून ती माला सांगत असते. मला तिचं बोलणं काही केल्यास पटत नाही. तर इकडे कावेरी जी आहे ती बोलते की मी चिकूला सांभाळू शकते असं बोलून चिकूला घेते आणि त्यासोबतच तिकडे असलेला यश जो आहे तो मान्य करतो की तो माला सांगतो की मा, उलट आपण मान्य केलं पाहिजे, कारण की जर अमृताला दमाचा त्रास आहे तर खरं तर तिला तसं होत असेल तर आपण चिकूला त्यांच्याकडे नको देऊया. इकडे कावेरीला आनंद होतो. कावेरीला असं वाटतं की खरंच चिकू जो आहे तो आता माझा झाला आहे असं बोलून इकडे जी आता उदय आहे त्याला तर खूप जास्त वाईट वाटतं, कारण की त्याच्या तर मनाविरुद्धच झालेलं असतं, कारण चिकू हा त्याला त्याच्याजवळ हवा असतो, पण आता अमृताने असं केल्यामुळे त्याला ते अशक्य असतं. इकडे आता कावेरी जी आहे ती आता काहीच बोलू शकत नव्हती, कारण की तिला माने चूप केलेलं असतं. तिला मा बोलत असते तू गप्प बस म्हणून, बाकी आपण बघून घेऊया असं म्हणून त्याला सांगत असते. तेव्हा इकडे लगेचच कावेरी ही माजवळ येते. माला म्हणते की मा, तुम्ही कितीही मान्य नाही केलं तरीसुद्धा चिकू हा माझाच मुलगा आहे. मी माझ्या काऊला खूपच जास्त वचन दिलं आहे की मी चिकूचा आईवानीच सांभाळ करेन, चिकूला स्वतःच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करेन. हे सगळं ती माला सांगत असते. तुम्ही पण एक आई आहात, तुम्हाला पण ह्या सगळ्या गोष्टी ह्या समजत असतील ना, आणि मीच हे चिकूची आई आहे हे पण समजत असेल. इकडे अमृता ही बावळट आहे असं यमुना ही तिला बोलत असते. इकडे वकील जे आहेत ते आता बोलतात की ठरवा लवकर, काय ठरले तुमचं. तेव्हा इकडे मा ही वकिलांना सांगते, हा जावा तुम्ही वकील साहेब, आता हे सगळं घडलंय हे कोणाच्या हातात होतं असं म्हणून जी मा आहे ती आता वकील साहेबांना निरोप घ्यायला सांगते, कारण तर सगळ्या गोष्टी ह्या उलट झालेल्या असतात. तेव्हा इकडे जी मा आहे ती आता त्यासोबतच आता इकडे ती माला उलट तिच्याच भाषेत सांगत असते की खरं तर तुमचे पण दोन मुलं आहेत ना, म्हणजेच उदय आणि त्यासोबतच यश, त्यांच्या दोघांमध्ये पण तर तुम्ही भेदभावच करता असं म्हणून आता जी कावेरी आहे ती खरं तर यश आणि उदयवर येते. तिला असं वाटतं की खरं तर ही कावेरी काय बोलतीये, ती तिच्या तोंडावरती लगाम घालायला तिला सांगते, पण कावेरी काही केल्यास ऐकत नाही. कारण कावेरी जी आहे तिला असं वाटतं की तुम्ही आता उदय भाऊजींवरच प्रेम करता ना, यशवर कुठे प्रेम करता असं म्हणून ती तिला सांगत असते. मला तिचा मुद्दा कळतो आणि कावेरीकडे चिकू जो आहे तो पुन्हा येतो, कारण की चिकूला कावेरीची आणि कावेरीला चिकूची ह्यांचीच गरज असते. तेव्हा इकडे चिकू जसा कावेरीच्या हातात येतो तिला खूपच जास्त बरं वाटतं. तिला इतकं छान वाटतं की ती तिच्या शब्दात सांगू शकत नसते. इथे यशला पण छान वाटतं, कारण कावेरीच्या मनाला समाधान भेटलेलं असतं. इकडे जी यमुना आहे ती तर सतत अमृतालाच आता टोमणे मारत असते. इकडे जी कावेरी म्हणजेच मा आहे त्या दोघी आता ठरवतात की चिकूचा आज वाढदिवस आहे, तर काहीही केलंस चिकूचा वाढदिवस आपण खूपच जोरात जोरात सेलिब्रेट करूया. तर इकडे संध्याकाळी चिकूचा वाढदिवस हा सेलिब्रेट केला जातो. चिकूचा बर्थडे केक कट करायची वेळ येते तेव्हा लगेचच जेव्हा तिकडे असलेली जी कावेरी आहे ती उदयला बोलवते. ती उदयला बोलते की उदय भाऊजी, अहो तुम्ही इकडे या, तुम्ही तिकडे काय करताय, तुमच्या मुलाचा वाढदिवस आहे आणि तुम्ही एवढे लांब का उभे आहात? म्हणून उदय जो आहे त्याला खुश होतो, कारण त्याला कावेरीनी स्वतः बोलवलं असतं. तेव्हा इकडे जी कावेरी आहे आता खूपच जास्त छान आणि समजूतदारपणे असे डिसिजन्स हे घेत असते. सगळ्यांना कंटाळा येतो, कारण त्यांना असं वाटतं की हे सगळं कावेरीचं खोटं नाटं नाटक आहे म्हणून. पण खरं तर उदय हा खरंच तिकडे येतो, चिकूला घेतो आणि ते लोकं एकत्र आनंदाने खरं तर बड्डेचा जो केक आहे तो क कट करतात आणि ते लोकं त्यांचं त्यांचं खूपच छान असे सेलिब्रेट करत असतात, कारण की त्यांना खूपच जास्त आनंद होतो ते हे सगळं सेलिब्रेट करत असतात. तेव्हा इकडे जी अमृता असते ती तर प्रचंड चिडलेली असते. तिला असं वाटतं की हे लोकं ह्यांना मी कधीच खुश बघू शकत नाही आणि आज हे लोकच खुश आहेत, मला काहीतरी करावं लागेल असं म्हणून ती आता नवीन प्लॅन करायचं ठरवते. तेव्हा इकडे जी चिकू आहे तो आता खरंच खूपच जास्त खुश असतो आणि उदयला पण बरं वाटतं, कारण की कावेरीने इतका मोठा मान जो आहे तो खरं तर चिकूच्या बाबांनाच म्हणजेच मला दिला म्हणून. तेव्हा इकडे जी आता यमुना आहे ती खरं तर अमृतालाच बोलत असते, ती खूप चुकीची वागली आहे म्हणून. दुसरीकडे इथे विद्या ही घरात पुन्हा येते. जशी विद्या ही घरात पुन्हा येते तसं कावेरीला खूपच जास्त भारी वाटतं. ती विद्यावहिनीला पाहते तिच्या आणि तिला बघून तिला आनंद होतो. तिला म्हणते की विद्यावहिनी तुम्ही आलात बरं, आणि त्यासोबतच तिला म्हणते मी तुम्हाला खूपच जास्त मिस केलं बरं, तुमचं एवढी आठवण मला येत होती की मी तुम्हाला कशी सांगू, असं म्हणून तिला बोलत असते. तेव्हा इकडे विद्यावहिनी म्हणते की कावेरी वहिनी, खरं तर माझे जे सॅम्पलचं जे काम होतं ते खरं तर मी बनवून आणलेत, मला तिकडे वेळ मिळाला, मी खूपच छान काम करू शकले, पण आपण ते विकायचे कसे? तेव्हा कावेरी ठरवते आपण इकडे एक एक्झिबिशन लावूया ज्याच्यामध्ये सगळे साय सॅम्पल जे आहेत ते लोकं पाहतील आणि त्याच्यावरती ते खरेदीची हे करतील. इतक्यातच तिकडे यश येतो. यशला पाहून आता विद्याला भीती वाटते. विद्याला असं वाटतं की यशला ह्यातली कुठलीही गोष्ट जी आहे ती कळायला नको, कारण कदाचित विद्याला माहिती असतं की यशसोबत हे काय काय झालंय ते. तेव्हा इकडे विद्या जी असते ती विषय टाळते, पण कावेरीला विषय टाळायचा नसतो. तर त्यासोबतच इकडे जी विद्या आहे ती खरं तर खोटं नाटं बोलते आणि इकडे कावेरी आणि विद्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे हे यशला समजून जातं, पण यश हा ओळखायचा आता प्रयत्न करत नाही. तेव्हा इकडे जी विद्या आहे ती कावेरीला म्हणते की प्लीज तुम्ही हे सगळं यश भाऊजींना नका सांगू, हे सगळं प्लीज तुम्ही त्यांच्यासोबत डिस्कस नका करू असं म्हणून त्यांना सांगत असते. इतक्यातच यश हा जो आहे तो निघून जातो त्याच्या खोलीमध्ये. तर इकडे त्यासोबतच जी विद्या आहे ती खरं तर कावेरीला म्हणते की आपण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या प्लीज आपण आपल्या दोघात ठेवूया, आपण पूर्ण जगभर सांगायला नको असं म्हणून ती स्वतःला आणि कावेरीला सांगत असते. असं बोलून इकडे जी विद्या आहे आता ती ठरवते की आपण सगळ्या गोष्टी करतोय या खरंच नीट आणि योग्य करतोय ना. तेव्हा कावेरी तिला म्हणते की हो, आपण सगळ्या गोष्टी ज्या करतोय त्या खरं तर नीट आणि योग्यच आहेत, कारण की आपल्याला टोकणारं कोण नाही आहे. त्यासोबतच आपण जे काय करू आपले घरचे आपला पाठिंबाच देतील. या गोष्टीवरती आता कावेरीला खूपच जास्त ठामपणा असतो. तिला असं वाटतं की कदाचित सगळ्या गोष्टी ह्यात आमच्या बाजूनेच वळतील म्हणून, कारण की इथे विद्या सांगत असते संदीपची नोकरी गेली आहे म्हणून. तर इकडे जी कावेरी असते तिला धक्का बसतो आणि त्यासोबतच ठरवते की आता लवकरात लवकर नवीन नोकरी ही सापडली पाहिजे आणि त्यासोबतच दुसरीकडे इकडे खरं तर सगळ्या गोष्टी या झाल्या पाहिजे. तर इकडे का यश हा बाल्कनीमध्ये उभा असतो. कावेरी ही त्याच्यासाठी चहा घेऊन येते आणि यश हा चहाला पाहताच क्षणी बोलतो की मला खरं तर चहा हा हवाच होता आणि अचानकच तुम्ही चहा घेऊन आलात, म्हणजे तुम्ही माझ्या मनातलं किती ओळखता बरं. तसंच कावेरी म्हणते तुम्ही माझे नवरा आहात, नवऱ्याच्या मनातलं हे बायकोला तर ओळखायलाच हवं ना, असं बोलून ती त्याला बोलत असते. तेवढ्यातच इकडे यश हा कावेरीला म्हणतो की तुम्हाला काय वाटतं कावेरी, मी तुमच्याबद्दल मी मनामध्ये किती ओळखत असेल बरं, मला किती तुम्हाला माहिती असेल म्हणून. तेव्हा इकडे कावेरी म्हणते की तुम्ही मला किती मार्क द्याल. तेव्हा लगेचच कावेरी म्हणते की दहापैकी दहा. तर लगेचच यश म्हणतो त्यातला एक मार्क मग तुम्ही आज कापून घ्या, कारण आज काहीतरी झालंय जे तुम्ही मला सांगत नाही आहात, खरं तर तुम्ही मला सांगायला हवं. तेवढ्यातच इकडे जी आता कावेरी आहे ती खरं तर त्याला म्हणत असते की आमच्या दोघांचं असं काहीतरी ठरलं आहे ज्याच्यामध्ये विद्यावहिनींनी मला तुम्हाला सांगायला नाकार दिला आहे, म्हणूनच मी तुम्हाला सांगू शकत नाही.
असं बोलून जी कावेरी आहे आता पुढे खरं तर यशला सगळ्या गोष्टी ह्या सांगून टाकते की मी आणि विद्यावहिनीनी बिझनेस सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये मी विद्यावहिनीची खूपच जास्त मदत करते. असं ऐकून मात्र यशला धक्का बसतो. यश हा कावेरीवरती चिडतो. तिला बोलतो की तुम्ही हे सगळं करण्याआधी मला का नाही विचारलं किंवा माझं काय नाही काही सलाह घेतलीत? तुम्हाला अंदाज तरी आहे का या सगळ्या गोष्टीचा मला किती त्रास होणार आहे किंवा मला किती मनस्ताप होणार आहे? तुम्हाला कळतंय का की मी ह्या सगळ्यामधून काय झेललं आहे ते तुम्हाला माहिती नाही आहे, पण मला या सगळ्या गोष्टींचा खूपच जास्त मनस्ताप, मला त्रास होतो आणि तुम्ही तीच गोष्ट ही करायला गेलात का? मला खरंच आता कावेरी तुमचं एकही गोष्ट कळत नाही आहे, मला तुमचा राग येतोय. असं बोलून तो खरंच खूप जास्त जोरात कावेरीवरती चिडतो, कारण आता कावेरीचं हे वागणं त्याला आवडत नाही. इकडे खाली पडलेली कपबशी ती कावेरी ही उचलायला जाते, तेव्हा यश जो आहे तो पण आता तिला सोयीनुसार तिला मदत करत असतो, कारण की कावेरीला काय होईल ह्याची तिला नेहमी भीती वाटत असते. इकडे यश जो आहे तो खरं तर एक एक जे तुकडे आहेत ते कावेरीच्या हातात देत असतो आणि ते एकत्र मिळून एक एक काच जे आहे ते उचलत असतात, कारण ती काच कोणाच्या आता पायाला लागायला नको असं म्हणून ते ठरवतात. तेव्हा इकडे जी कावेरी असते ती खरं तर यशला सांगते, पण बिझनेस करण्यामध्ये हरकतच काय आहे आणि तुम्हाला एवढा का त्रास होतोय त्याचा ते तरी तुम्ही मला आधा आधी सांगा, नाहीतर मला कळणार नाही. तेव्हा इकडे यश हा खरं खरं सांगतो. तो म्हणतो की मला बिझनेसचा खूपच जास्त प्रॉब्लेम आहे. माझ्या आईला आणि माझ्या ताईला दोघींनाही मी ह्याच्यामध्ये बुडताना पाहिलं आहे आणि त्यासोबतच त्यांनी माझ्यासोबत जे काय केलं आहे हे मी कधीच विसरू शकत नाही, कारण की मला ते ह्या जगामध्ये एकटे सोडून गेल्यात आणि ह्या गोष्टीचा मला खूप जास्त मनस्ताप होतो. आणि आता तुम्ही आणि त्यासोबतच विद्यावहिनी दोघी पण पुन्हा तेच करायचं ठरवताय. तुम्ही पण माझ्यापासून लांब जाल या गोष्टीची मला प्रचंड भीती आहे. म्हणूनच मला नको आहे की तुम्ही आणि विद्यावहिनींनी दोघींनी मिळून खरं तर असं काही ठरवावं म्हणून. आणि मला खरंच मनापासून असं वाटतं की तू जो बिझनेस आहे तो तुम्ही करायला हवात, कारण की तो तुमच्यासाठीच झाला आहे असं वाटतं म्हणून. तेव्हा इकडे जो यश आहे त्याला आता खरं तर बिझनेस हवा आणि नकोसा पण वाटत असतो, कारण की त्याला असं वाटतं की जर कावेरीनी बिझनेसमध्ये पाय ठेवला तर कदाचित तिच्यासोबत पण माझ्या आई आणि ताईसारखंच होईल. कावेरी ही खूपच जास्त आता यशला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असते. ती त्याला सांगते की अहो यश, पण सगळ्या गोष्टी या सेम नसतात, सगळ्या गोष्टी या कधी ना कधीतरी पलटतातच ना. आणि मला असं वाटतं की खरं तर हा जो बिझनेस आहे तो सुरू करण्याआधी मला तुम्हाला विचारायला हवं होतं, म्हणूनच मी माझं कर्तव्य केलं आणि मी तुम्हाला येऊन विचारलं. त्या गोष्टीचा तुम्हाला इतका मनस्ताप होईल ह्या ह्याचा मला अजिबातच अंदाज नव्हता.
पण खरंच मी तुम्हाला विचारायला हवं असं म्हणून यशला कावेरीही सांगत असते. कावेरी आता यश जो आहे तो आता टेबलवर जाऊन बसतो आणि त्यासोबतच कावेरीला एक एक गोष्टी ह्या उलगडून सांगत असतो की त्याच्या ताईसोबत काय झालं आणि त्यासोबतच आईसोबत काय झालं म्हणून. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ते आता यशजवळ जाते. यशला म्हणते की यश, तुम्ही अजिबातच खचून जाऊ नका, मला तुमचा त्रास जो आहे तो कळतोय, पण ह्याच्यावरती मी तरी अहो काय करणार होते. विद्यावहिनी या माझ्याकडे खूपच जास्त त्रासलेल्या आणि रडत रडत आल्या होत्या. मला त्यांना जे योग्य होतं तेच सुचवायचं वाटलं म्हणून मी त्यांना ते सुचवलं. खरं तर माझं तुम्हाला हर्ट करायचा हा कुठलाच हेतू नव्हता, पण त्याच्यावरती मी आता काय करणार, कारण की मला खरंच माहिती नव्हतं की तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या मनात घेऊन झेलताय म्हणून. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती खरं तर पण मी तरी काय करणार यश, खरं तर संदीप भाऊजींची ही नोकरी गेली आहे आणि विद्यावहिनींना काहीही करून त्यांचा पण संसार आहे जो त्यांना सांभाळायचा आहे, म्हणूनच मी त्यांना हे सुचवलं. तेव्हा लगेचच यश म्हणतो की तुम्ही प्लीज असं काही स्टेप उचलू नका, कारण की मला असं मनापासून वाटतंय की तुम्ही हे करू नये म्हणून. खरं तर संदीप दादाशी मी स्वतः जाऊन बोलतो, मी त्याला बोलतो की उद्याच्या उद्या हवं तर तू आपला बिझनेस जो आहे तो जॉईन कर, पण तुम्ही हे असं काही करू नका प्लीज, मला मनापासून हे वाटतं. असं बोलून तो कावेरीकडे त्याचं मन जे आहे ते व्यक्त करतो. कावेरीला खरंच आता यशची थोडीशी कीव येते, कारण यश हा पूर्णपणे खचून गेलेला असतो हे कावेरीला अजिबातच आता पटत नाही. कावेरीला असं वाटतं की यशच्या मनाविरुद्ध जाणं म्हणजे खरंच खूप मोठी चूक होईल. असं बोलून कावेरी जी आहे ती आता यशचं कुठेतरी ऐकते आणि त्यासोबतच तिला आता भीती वाटते, कारण की तिला खरंच विद्यावहिनीसोबत हा बिझनेस जो आहे तो सुरूच करायचा असतो, कारण की हा बिझनेसमध्ये काही फायदा नसतो पण चांगुलपणा तर नेमकाच असतो. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.